नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहे लोणावळा स्पेशल स्वीट कॉर्न चाट. त्यासाठी हे स्वीट कॉर्न एक मी असं सोलून हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. पहिल्यांदा आपण आता हे वाफवून घेऊया. हे कॉर्न वाफवण्यासाठी आपण आता हे पातेल्यात पाणी ठेवलेलं ते चांगलं उकळलेलं आहे, त्यात आता हे कॉर्न टाकून घेऊया. हे आता वाफवत असताना ह्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊया, म्हणजे मीठ कसं आपलं आतपर्यंत मुरलं जातं. बघा आता पाच मिनटं चांगले वाफवून झालेले आहे. ह्यामधलं आता आपण पाणी निथळून घेऊया. आता हे स्वीट कॉर्न आपण निथळून थंड करून घेतलेले आहेत. आता आपण स्वीट कॉर्न चाट कसं तयार करायचं ते बघूया. गॅसवर आता आपण हा पॅन ठेवून घेतलेला आहे, त्यामध्ये टाकणार आहे हे एक चमचा लोणी. लोणी किंवा बटर कशाचाही तुम्ही वापर करू शकताय. लोणी असं थोडं वितळून घ्या. त्यामध्ये आता हे स्वीट कॉर्न टाकून परतून घेऊया. बघा परतलेलं कसं समजायचं तर ह्या स्वीट कॉर्नचा थोडासा कलर बदलतो. आता हा गॅस बंद करून घेते आणि हे एका डिशमध्ये काढून घेते. आता ह्या कॉर्न चाटमध्ये टाकायला आपण काय काय घेतले ते बघूया. हा एक छोट्या साईजचा कांदा अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. हा एक छोटा टोमॅटो हा पण बारीक चिरून घेतला आहे. ही चमचाभर बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा जिरेपूड, आवडीप्रमाणे ही मिरची पावडर घेतलेली आहे आणि ही वरण प्यायला एक लिंबूची फोड घेतलेली आहे. चला तर मग कॉर्नर चाट आता तयार करूया. आता एक एक करून ह्यामध्ये हे सगळे मसाले टाकून घेऊया. कांदा टाकला, टोमॅटो टाकला. आता हे मिरची पावडर, चाट मसाला आणि ही जिरेपूड टाकून घेऊया. पहिल्यांदा आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया. हे अगोदर चांगलं मिक्स करून घेऊया.
आता यामध्ये टाकूया थोडंसं मीठ. आपण स्वीट कॉर्न वाफवताना थोडंसं मीठ टाकलेलं आहे, त्या बेतानं थोडं मीठ टाकून घ्या. आणि आता वरण ही पिळूया एक लिंबूची फोड. आणखी एकदा चांगलं मिक्स करून हे आपण आता सर्व करूया. बघा मैत्रिणींनो, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल असं हे लोणावळा स्पेशल कॉर्नर चाट आपलं तयार झालं आहे. बघा, माझी रेसिपी आवडल्यास मैत्रिणींमध्ये शेअर करा. माझ्या चॅनेलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. पुन्हा पुन्हा भेटणारच आहोत अशाच वेगवेगळ्या रेसिपी घेऊन. घरचं खा, निरोगी राहा. धन्यवाद.